घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 15 ऑक्टोबरच्या भागात प्रेक्षकांनो, मास्कमॅन हा वाईट माणूस नसून तो जानकीची मदत करत आहे. या एका गोष्टीचा अगदी व्यवस्थितपणे खुलासा झालेला आहे. कारण मास्कमॅनने स्वतःच्या जीवावरती उदार होत जानकीची आई लता हिला जानकीकडे सुखरूप पोहोचवले आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच्या विरोधात जात लताला सुखरूप पोहोचवण्यामागे मास्कमॅनचाच हात होता. आणि का बरं त्याने असं केलं असेल? का जानकीकडे तिच्या आईला सुखरूप पोहोचवलं असेल? नक्की याच्यामागे जानकीचा भूतकाळ दडलाय, हे सुद्धा त्याने सांगितलंय की जानकी, तुझा आणि माझ्यामध्ये एक भूतकाळ दडलाय. आता हा भूतकाळ का आहे, नक्की काय आहे, सगळं आजच्या भागात उलगडणार आहे. आता ज्या ठिकाणी जानकीला त्या मास्कमॅनने यायला सांगितलेलं असतं त्या ठिकाणी जानकी आणि ऋषिकेश चाललेले आहेत. ते अंधारातून चाललेले आहेत आणि ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू बरोबर ठिकाणी चाललेली आहेस ना? म्हणजे हाच तर ॲड्रेस त्यांनी आपल्याला दिला होता ना? असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, हो ऋषिकेश, हाच ॲड्रेस त्यांनी आपल्याला दिला होता. असं म्हटल्यावरती मग ते दोघंजणं त्याच ठिकाणी चाललेले आहेत आणि बराच वेळ इकडे तिकडे इकडे तिकडे शोधत आता लता कुठे असेल, काय असेल याचा अंदाज घेत असताना मागून आता लताचा आवाज येतो, जानकी, जानकी. आणि जानकीला आपल्या आईचा आवाज ऐकल्यावरती इतका आनंद होतो प्रेक्षकांनो. आणि आता ती मागे वळून पाहते, आई, आई असं म्हणत दोघी मायलेकींची आता भेट झालेली आहे. अथक प्रयत्नानंतर किंवा आता खूप प्रयत्नानंतर इकडे दोघी मायलेकी एकत्रितपणे आलेल्या आहेत आणि धावत पळत जानकी खूपच खुश होत आपल्या आईच्या दिशेने आता चाललेली आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे ज्या वेळेला जानकी धावत जाते, मागून मास्क मॅन आलेला आहे आणि तो लताला पकडून ठेवत आहे. आपली डील झाली होती आणि त्या डीलनुसार तू इकडे पेपर आणणं अपेक्षित आहे, तर तू पेपर आणले असशील तरच तुझ्या आईला तू भेटू शकतेस, असं म्हणत तो मास्कमॅन जानकीला अडवतो, म्हणजे लताला आपल्याकडे धरून ठेवतो. यावरती जानकी सांगते, माझ्या आईला सोड, कारण मी पेपर आणलेले आहेत, माझ्या आईसाठी मी काही करू शकते, असं म्हणत मग आता प्रॉपर्टीचे जे डुप्लिकेट पेपर आहेत, जे आजीला उल्लू बनवून आता घेण्यात आलेले आहेत, ते पेपर जानकी घेऊन आलेली आहे. जानकी ते पेपर आता मास्कमॅनच्या दिशेने भरकवते आहे आणि मास्कमॅन ते पेपर घेतोय आणि तो सांगतोय, माझ्यासोबत कोणतीही चालाखी करण्याचा तू प्रयत्न करू नकोस, असं म्हणत मास्कमॅन आता जानकीला ते पेपर देतोय. बरं, हे सगळं चालू असताना इकडे जानकी सांगते, हे बघ, माझ्या आईसाठी मी काहीही करू शकते, तू माझ्या आईला काही करू नकोस, असं म्हणत ती आता लगेचच ते पेपर त्याच्या दिशेने भिरकवते आणि ज्या वेळेला त्याच्या दिशेने पेपर ती भिरकवते तेव्हा लगेचच लगेचच तो आता इकडे लताला त्या दिशेने पाठवतो. तर तोपर्यंत इकडे आता सारंग सांगत असतो, काय झालंय, म्हणजे आपला सौमित्र दादा कुठे आहे?
सौमित्र दादा कुठे? मला दिसतच नाही आहे. यावरती इकडे अवंतिका सांगते, मी पण तेच पाहते आहे की सौमी गेला तरी कुठे? म्हणजे मलाच कळत नाही आहे की सौमित्र आता इकडे असणं अपेक्षित होतं, बराच वेळ झाला पण तो अजूनही आला नाही आहे. यावरती मग आता प्रॉपर्टीचे पेपर घेऊन दादा वहिनी तर तिकडे गेलेले आहेत. त्या मास्क मॅनने काही केलं तर नसेल ना? आणि सौमित्र कुठे आहे? अशी दोघांची ज्या वेळेला चर्चा चालू असते नेमकी त्यावेळेला सुमित्रा हे वाक्य ऐकते. काय बोललात? कसले प्रॉपर्टीचे पेपर? काय काय तुमचं चाललंय? मला हे कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते, काही नाही आई. यावरती ती सांगते, काही नाही कसं? मला सगळं खरं खरं कळलं पाहिजे, बोला काय झालंय? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच सारंग, आई काही नाही आहे. मग तो घडलेला प्रकार तिला सगळा समजावून सांगतो आणि तो म्हणतो, अगं त्या मास्कमॅननी अट ठेवली होती की प्रॉपर्टीचे पेपर द्यायचे आणि जानकी वहिनीच्या आईला घेऊन जायचं. यावरती सुमित्रा म्हणते, काय? यावरती आता सारंग सांगायला लागतो, हो आई, प्रॉपर्टीचे पेपर घेऊन दादा वहिनी गेलेत, पण घाबरू नकोस, सौमित्र दादांनी हे प्रॉपर्टीचे पेपर आता डुप्लिकेट बनवलेले आहेत, डुप्लिकेट पेपर बनवून तो घेऊन गेलाय. यावरती सुमित्रा म्हणते, अरे पण तुम्हाला कळतंय का, डुप्लिकेट पेपर घेऊन जरी तो गेला असला ना तरी त्या मास्कमॅन हुशार आहे आणि त्यांनी हे जर का ओळखलं तर मात्र जानकी आणि ऋषिकेश या दोघांच्याही जीवाला खूपच धोका असू शकतो. असं म्हटल्यावरती इकडे आता सारंग म्हणतो, नको आई तू काळजी करूस. पण सुमित्राला खूपच काळजी वाटायला लागते आणि सुमित्रा विचार करायला लागते, नाही नाही कसं काय करू. तोपर्यंत इकडे आता प्रॉपर्टीचे पेपर त्या मास्कमॅनच्या दिशेने भिरकावत जानकी सांगायला लागते, हे पेपर घे पण माझ्या आईला सुखरूप सोड. फायनली ते पेपर मास्कमॅनच्या हातामध्ये आलेले आहेत आणि आता जानकी आपल्या आईला गच्च मिठी मारते, आई मी तुला काहीही होऊ देणार नाहीये, तू बिलकुल चिंता करू नको, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला काही होणार नाहीये. आणि बऱ्याच दिवसानंतर अखेर मायलेकीची भेट झालेली आहे आणि मास्कमॅनला प्रॉपर्टीचे पेपर मिळालेत. पण प्रेक्षकांनो, ही लबाड ऐश्वर्या मास्कमॅनवरती सुद्धा विश्वास न ठेवत आता त्याचा पाठलाग करत तो नक्की काय करतोय आणि त्याच्या तोंडून जे वाक्य निघालं होतं की जानकीच्या आईला मी देणार आहे ते जाणून घेण्यासाठी त्याच्या मागे आलेली असताना ऐश्वर्याला लता जिवंत दिसते आणि ती विचार करायला लागते, अच्छा म्हणजे हा माझ्यासोबत डबल गेम खेळतोय तर, आणि ह्याने जानकीला जानकीची आई दिले आणि मला सांगतोय की जानकीची आई नाही आहे. नाही नाही, हा ह्याचा डबल गेम अतीत झालेला आहे, आता मला याला जाब विचारायलाच लागेल. इकडे जानकी सांगत असते, का माझ्या आईला इतका त्रास देतोयस आणि का माझ्या आईच्या जीवावरती तू उठलेला होतास, किती दिवस झाले माझ्या आईपासून तू मला लांब ठेवलंस. यावरती तो सांगतो, झालं ना काम, मला माझे पेपर मिळाले, तुला तुझी आई मिळाली आता. आणि यावरती ती सांगते, पण तू आहेस तरी कोण आणि हे सगळं तू का करतोयस, तुझा माझ्या आईशी किंवा माझ्याशी काय संबंध आहे? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हे बघ, ही एकच गोष्ट शोधायला तू जाऊ नकोस, कारण कसं आहे ना, जर का ही एक गोष्ट शोधायला गेलीस ना, तुझा सगळा भूतकाळ उकरून पडेल. असं समज की तुझा आणि माझा हा माझ्या तुझ्या भूतकाळातला संबंध आहे. जानकी म्हणते, काय? आता ह्याचा माझ्या भूतकाळाशी काय संबंध असू शकतो? आता जानकीला काहीच कळत नाहीये की नक्की आता काय चाललंय ते. म्हणजे हा असं म्हणतोय की ह्याचा भूतकाळ आणि माझा भूतकाळ जोडला गेलाय, पण कशा कारणाने, काय हे भूतकाळ का जोडले गेलेत, या प्रश्नाचं उत्तर मात्र जानकीला काहीच भेटत नसतं आणि जानकी या सगळ्यामध्ये आता गडबडलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे मास्क मॅन निघून जातो आणि जानकीची आणि फायनली आता इकडे ह्याची दोघींची भेट झालेली आहे. दोघी जणी ज्या वेळेला भेटतात, इकडे सुमित्राला मात्र आता खूपच काळजी वाटायला लागलेली आहे आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ आहे आणि ती सांगत आहे, मला काय वाटतं माहिती आहे का, हे सगळं जे काही चाललंय ना आणि याच्यामुळे आता जानकी आणि ऋषिकेश यांना जर का काही त्रास झाला ना, तर मात्र तुम्ही लक्षात ठेवा की मी तुम्हाला दोघांनाही सोडणार नाहीये, असं म्हणत ती आता चांगलीच चिडलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत अवंतिका तिला सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, असं म्हण प्रॉपर्टीचे आपण अजूनही काही पेपर खरे दिलेले नाही आहेत. आजी म्हणते, वा वा वा, म्हणजे तुम्ही इथे विचार करत बसा की आपण प्रॉपर्टीचे खरे पेपर दिलेले नाही आहेत, पण खरे पेपर ऑलरेडी तिकडे पोहोचलेले आहेत. इकडे जानकी आपल्या आईला घेते आणि आई अगं मी तुझी किती वाट पाहत होते, तू भेटल्यापासून तू गायलेली मला अंगाई, तू मला बोललेला प्रत्येक शब्द, हे सगळं आणि सगळं मला असं छानपैकी आठवत होतं आणि तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत होता. आई खरंच मला इतकं छान वाटतंय ना, आज तू भेटलेली आहेस. आणि आता इकडे लतासुद्धा रडायला लागते, मायलेकींची भेट झालेली असते. त्यावरती जानकी सांगते, आई आता रडण्याचे दिवस संपले, आता तू चिंता करू नकोस, मी तुला यापुढे कुठे कुठे जाऊ देणार नाहीये ना कुणाला तुला त्रास देऊ देणार आहे. यावरती ती सांगते, काय ग जानकी, काय ग आपले हे भोग, म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये किती त्रास सहन करावा लागतोय. यावरती जानकी म्हणते, आई तू चिंता करू नको, आपले भोग आता संपत आलेले आहेत, तू बिलकुल चिंता करू नको, यापुढे आपण कधी वेगळंच होणार नाही. चल आता इथे वेळ वाया घालवायला नको, आपण ताबडतोब घरी जाऊया का? यावरती ती म्हणते, हो हो चल. पण त्याच वेळेला तिघंजणं जेव्हा निघतात तेव्हा लता एक वाक्य बोलते, थांब जानकी, आपण असं जाऊ शकत नाही आहोत. असं म्हटल्यावर ते मग आता जानकी म्हणते, काय झालं, काय झालं, असं का बोलतेस तू आई? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, आपल्याला अजून एक कुणाला तरी वाचवायचं आहे. त्यावरती मग आता जानकी म्हणते, कुणाला? यावरती मग लगेचच सांगायला लागते लता, तुम्हाला मी हे सांगते की तू वाचवायचं आहे मायाला. माझ्यासोबत अखंडपणे ती आता होती, अखंडपणे माझ्यासोबत माया आता होती आणि मायाने मला साथ दिली आणि म्हणूनच मला असं वाटते की मायाला सोडून आता मी इथून जाऊ शकत नाहीये. यावरती जानकी म्हणते, माया?
यावरती ती सांगते, हो, मला मायाला वाचवायलाच पाहिजे जानकी. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी, पण याच्यामध्ये खूप मोठी रिस्क असू शकते, तुला कळतंय का? म्हणजे आपण जर का आत्ता त्या मायाला वाचवायला गेलो आणि त्या मास्क मॅनने जर का आपल्याला पकडलं तर खूप मोठा गोंधळ होईल. यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश, पण तरीसुद्धा आपल्याला वाचवायलाच लागेल, कारण तिने आईची खूप मदत केलेली आहे. मग जानकी मायाला वाचवायला निघते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या मास्कमॅनला पकडते आणि ती सांगायला लागते, माझ्याशी डबल गेम खेळतोयस का? यावरती मास्कमॅन चिडतो आणि तो सांगायला लागतो, हे बघे, मी तुला कोणत्याही प्रकारचं उत्तर देण्यासाठी बिलकुल बांधील नाहीये, मी तुला कोणत्याही प्रकारचं उत्तर देऊ इच्छित नाहीये. यावरती ती म्हणते, का, काय झालंय काय असं? तू का माझ्यासोबत खोटं बोललास? म्हणजे त्या जानकीच्या आईला तू वाचवून ठेवलंस आणि जानकीच्या आईला तू तिच्या स्वाधीन केलंस, का माझ्यासोबत हा डबल गेम खेळलास? यावरती मास्क मॅन म्हणतो, हे बघ, तुझ्या कोणत्याही प्रश्नांचं उत्तर द्यायला मुळातच मी बांधील नाहीये. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की तू मला डबल क्रॉस करू नकोस. मुळातच मला विचारल्याशिवाय तू इथे का आलीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुझी सगळी कारस्थानं बघायला मी इथे आले. तू मला सांगितलंस की मी जानकीला खोटं बोललोय की तिची आई जिवंत आहे म्हणून, आणि आत्ता तर तिची आई खरोखरच जिवंत होती आणि तिच्या आईला तिच्या स्वाधीन पण केलंस. म्हणजे एकीकडे तू मला मदत करण्याची आता इकडे हे करतोयस, नाटक करतोयस आणि दुसरीकडे मात्र आता त्या जानकीची मदत करतोयस. यावरती आता मास्क मॅन सांगायला लागतो, मी काय करतोय, मी काय करत नाहीये या गोष्टी तुझ्याशी काही मॅटर करत नाहीये. हे बघ, माझं हे आहे आणि तुला मदत केले तेवढं लक्षात ठेव, पण यापुढे आता काहीही झालं तरीसुद्धा तुला मी काही उत्तर द्यायला बांधील नाही. ऐश्वर्या म्हणते, असं कसं? तू मला आता फक्त सांगितलं होतंस की मी तुझी मदत करतोय, पण तू उलटा फिरलास. असं म्हटल्यावरती मास्क मॅन चिडतो आणि चिडलेला मास्क मॅन तिच्यावरती आता इकडे बंदूक ताणतो आणि तो सांगायला लागतो, निघ इथून. हे बघ, मला जाब विचारायचा अजून कुणी जन्माला यायचं आहे. तुला तुझी मदत केलेली आहे ना, त्यानंतर आता इकडे थांबण्याची तुला काही गरज नाही. इकडे तोपर्यंत आता जानकी सांगत असते, आई तू एक काम कर, म्हणजे तू इथे बसून राहा, पण ही माया कोण ॲक्च्युली मला खरंच काही कळलेलं नाही आहे. यावरती आता इकडे थोडक्यात मायाचं इंट्रोडक्शन लगेचच आता ती देते की कशा पद्धतीने आम्ही दोघीजणी तिकडे किडनॅप होतो, कशा पद्धतीने तिने मला साथ दिली, कशा पद्धतीने आता इकडे इकडे सुटून येताना सुद्धा ती एकटीच तिकडे थांबली. मग आता जानकी मनाचा निश्चय करते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आणि मास्कमॅन यांची भांडणं चालूच असतात आणि ऐश्वर्या त्याला आता सांगत असते, तू जर का माझ्यासोबत डबल गेम खेळत असलास ना तर मी तुला सोडणार नाहीये. आणि त्यावरती आता इकडे मी तुला अजिबात सोडणार नाही. असं म्हणत आता इकडे लगेचच ती सांगत असते, हे बघ, तू इथून आत्ताच्या आत्ता मला सत्य काय ते सांग, तुझा जानकीचा काय संबंध आहे ते सांग. असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत ऋषिकेश आणि जानकी आता इकडे सुमित इकडे आता लताला एका ठिकाणी बसवतात आणि लताला त्या ठिकाणी बसवून त्यानंतर मग लगेचच ते तिकडून बाहेर पडतात आणि आता कुठच्या दिशेने ती आली त्या दिशेने, त्या खंडरच्या दिशेने ते जायला लागतात. ज्या वेळेला त्या खंडरच्या दिशेने जायला लागतात त्यावेळेला मास्कमॅन आता इकडे नसतो, पण ऐश्वर्याने डबल खेळी खेळलेली असते. इकडे तोपर्यंत जानकी ऋषिकेश त्या खंडरच्या दिशेने येतात आणि त्या आता फटीतून बघतात की हां, ही बघ, हीच ती मुलगी असेल जी मुलगी आता इकडे माया असेल. त्याच वेळेला ऐश्वर्याला तो मास्क मॅन पकडतो आणि तुला एकदा सांगितलेलं आहे ना की तू इथे थांबायचं नाही आहे, तर आत्ताच्या आत्ता इथून आता तू निघायचं आहे, असं म्हणत तो आता ऐश्वर्याला तिकडून निघायला सांगतो आहे. पण त्याच वेळेला ऐश्वर्या सांगते आहे, अजिबात नाही, मी काहीही झालं तरीसुद्धा इथून कुठेही जाणार नाही आहे. मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटली पाहिजेत. जानकी आणि तुझा काय संबंध आहे? तू आणि जानकी का हे करताय एकत्रितपणे, का तिला वाचवायचं काम करतोयस? या सगळ्याचा जोपर्यंत मला आढावा मिळत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत आता इकडे तू दोघंजणं भांडत असताना जानकी हळूच आत पोहोचते. आत पोहोचून ज्या वेळेला ती पाहते तर मायाला बांधून ठेवलेलं आहे आणि मायाला बांधून मास्क मॅन समोर बसलेला आहे. पण हा मास्क मॅन हातामध्ये बंदूक घेऊन स्तब्धपणे का बसलाय? त्यामुळे ऋषिकेश सांगतो, तुझा खेळ संपलेला आहे आणि त्याच्यावरती बंदूक उगारतो. इकडे आता मास्कमॅननी ऐश्वर्यावरती बंदूक उगारत तिला आता तिकडून पाठवलेलं आहे. आत्ताच्या आत्ता इथून निघ, मी तुला घाबरत नाहीये, एका क्षणात तुला उडवायला कमी नाही करणार. इकडे ऋषिकेशच्या हातात बंदूक आहे आणि त्याच वेळेला आता इकडे जानकीने ते शूज पाहिलेले आहेत. ज्या वेळेला ऋषिकेश आता सौमित्राच्या अंगावरती गोळी चालवायला निघाले तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश, हे सौमित्रचे आता शूज आहेत. सौमित्र भाऊजींनी हे शूज अवंतिकांनी त्यांना गिफ्ट दिले होते, त्यामुळे माझ्या लक्षात आहे की हे शूज त्यांचे आहेत. असं म्हटल्यावरती त्यांना तुम्ही गोळी घालू शकत नाही आणि आपण इतका आरडाओरडा करतोय तरीसुद्धा आता इकडे म्हणजे आपल्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हलतायत का बघा, त्यांची हालचाल होते का बघा. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे, पण मग ह्याला इथे कसं बांधून ठेवलंय? धावत पळत आता एक जण मायाला सोडवतं आणि एक जण आता इकडे सौमित्राला सोडवतं. सौमित्र तू इथे कसा, सौमित्र तू इथे कसा? इकडे तोपर्यंत मायाला सोडवल्यावरती माया असं म्हणत, तुझं नाव मायाच आहे ना? तिला विचारणा होते. माया म्हणते, हो मीच माया आहे, मीच आता लता काकूंच्या सोबत तिकडे होते. त्यावरती सौमित्राला आता इकडे जानकी विचारते, सौमित्र भाऊजी तुम्ही इथे कसे? काय नक्की घडलं होतं ज्याच्यामुळे तुम्ही इकडे आलेला आहात? यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी ज्या वेळेला मी तिकडून घरातून बाहेर पडलो होतो ना, त्याच वेळेला माझी गाडी पंक्चर झाली आणि गाडी पंक्चर झाली म्हणून मी बाहेर उतरलो. उतरल्यावरती ज्या वेळेला इकडे तिकडे पाहायला लागलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की कुणीतरी माझ्या आता मागून एक काठी टाकलेली आहे. माझ्या डोक्यावरती काठी टाकल्यामुळे आता मला काही करताच नाही आलं. मी तिथेच बेशुद्ध झालो आणि बेशुद्ध होऊन आता त्यानंतर मला जे काही आठवते ते इथे डायरेक्ट, म्हणजे हे सुद्धा सगळं त्या मास्कमॅनचं किंवा ऐश्वर्या या दोघांचं कारस्थान असू शकतं. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, आपल्याला वेळ वाया घालवायला नको आहे, आपण आता इकडून निघूया. असं म्हणत जानकी आता इकडे सगळ्यांना लवकरात लवकर आपण इकडून निघूया असं सांगत असते आणि निघताना आता इकडे मायाला सुद्धा सोबत घ्यायला विसरत नाहीये. सौमित्रने सगळा प्रकार सांगितल्यामुळे काहीतरी आपल्या बाबतीत डबल गेम केला जातोय हे समजतं आणि बाकी सगळेजण आता बाहेर पडायला निघतात. जानकी सांगते, सौमित्र भाऊजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि मग आता ते सगळेजण बाहेर पडत असताना मायाचं लक्ष मास्कमॅनकडे जातं. ज्या वेळेला मायाचं लक्ष मास्कमॅनकडे जातं त्यावेळेला मग आता इकडे लगेचच ऋषिकेशच्या हातामध्ये असलेली बंदूक मास्कमॅनच्या दिशेने ताणत लगेचच तो धावत पळत त्याच्या दिशेने चाललेला आहे. ए थांब, ए थांब असं म्हणत मग मात्र आता लगेचच तो त्याच्या मागे मागे चाललेला आहे. आणि हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत तो मास्कमॅनला थांब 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 असं म्हणत आहे, पण मास्कमॅन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्या वेळेला मास्कमॅन पळून जाण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेला आता इकडे सौमित्र त्याच्या कनपट्टीवरती म्हणजे ऋषिकेश कनपट्टीवरती बंदूक ठेवतोय आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. मागून आलेली आहे जानकी. ज्या वेळेला आता इकडे मास्कमॅन ऋषिकेशवरती हल्ला करतोय, जानकी बंदूक उचलते, त्याला पकडण्याचा प्रयत्न करते, फायनली त्याला पकडले, पण तो आता ऋषिकेशवरती हल्ला करतोय. पण एकंदर आपल्याला आता ह्या मास्कमॅनच्या पेहरावावरून दिसतंय की तो एक बाई आहे, ती एक बाई आहे, तो पुरुष नाही आहे असं म्हणत आता इकडे जानकीला लक्षात येतं की हा मास्कमॅन कोणीतरी आहे आणि तिच्या हातून गोळी चढते. आता जानकीच्या हातून कोणी आपलंच माणूस गेलंय का हे येणाऱ्या भागातच कळणार.